मला फक्त एवढाच प्रश्न पडतो की अरे तुम्ही मालक न रे या महाराष्ट्राचे, तुम्ही या मुंबईचे मालक न, तुम्ही कसले रडताय रे? बाहेरच्या राज्यांमधनं लोक इकडे येतात, इकडे झोपडपट्ट्या वसवतात आणि फुकटामध्ये घरं घेऊन जातात. आणि याचं कारण तुम्ही योग्य वेळी योग्य ताकद दाखवत नाही. एरवी 5 वर्ष भांड भांड भांडणार आणि ऐन मौक्याच्या वेळेला घरंगळत जाणार. आणि समोरच्या नाही माहिती आहे नेहमीची पद्धत, हे जाऊन जाऊन जातील कुठे. त्याच्यामुळे तुमचे प्रकल्प रखडत राहणार. आणि जे बाहेरून येतात ते ज्यावेळेला त्यांची टगेगिरी ज्यावेळेला त्यांची सुरू होते त्यावेळेला त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या गोष्टी त्यांना मिळतात, हातामध्ये येतात त्यांच्या. मला आजही आठवते त्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये, ज्याला बरेच आता बरेच वर्ष झाली, मी ही गोष्ट तुम्हाला सांगतोय साधारणपणे एक 20-22 वर्षापूर्वीची गोष्ट, 20 एक वर्ष तर नक्की. 20 वर्षापूर्वी तिकडच्या झोपडपट्टी धारकांना तिथं झोपडपट्ट्या अनधिकृत ऑफर काय होती, एक तर घर मिळेल तुम्हाला किंवा 1 कोटी रुपये मिळतील. 20 वर्षापूर्वी 1 कोटी रुपये. आणि आमच्याकडे काय चाललंय, आम्हाला एवढे स्क्वेअर फूट वाढवून द्या. एक अजबच प्रकार मला ऐकू आला इथे, 2 कुटुंबांच्या मागे एका गाडीचं पार्किंग, म्हणजे आज हा चालवणार उद्या मी चालवणार असं. म्हणजे आखतानाही म्हणजे तुमचा विचारच नाहीये या सगळ्या गोष्टींमध्ये. तुम्ही एक पहिली नीट गोष्ट लक्षात घ्या, मुळात तुम्हाला किंमतच नाहीये. एवढा मोठा प्रकल्प ज्या वेळेला येतोय किंवा या एवढ्या मोठ्या प्रकल्पाचा ज्या वेळेला विचार होतोय त्यावेळेला पहिल्यांदा तुमच्याशी बोललं गेलं पाहिजे, तुमचा विचार पहिला घेतला पाहिजे, तुमची मतं पहिली घेतली पाहिजेत. अशा कोणत्याही गोष्टी न घेता पहिल्यांदा प्रकल्प लादायचा आणि लादल्यावरती विचारायचं आहे काय पाहिजे अजून तुम्हाला, तोपर्यंत हातातनं सगळ्या गोष्टी गेलेल्या असतात. आणि हे फक्त वरळीत नाही चालू आहे, हे महाराष्ट्रात जागोजागी सुरू आहे. आणि ह्या जागोजागी जिथे जिथे तुम्हाला म्हणून आढळतील गोष्टी तिथे तुम्ही जाऊन बघा, बहुतांशी टक्का हा मराठी आहे. असोनी खास मालक घरचा म्हणती चोर त्याला.
कारण हे जे तुमच्या बाबतीत जी लोक करतायत, जे आजपर्यंत तुम्हाला शासन म्हणून मिळाले, त्याच सर्व लोकांना आतापर्यंत मतदान होत आलं. त्यांचे आमदार आले, त्यांचे खासदार आले, त्यांच्याच सगळ्या गोष्टी होत आल्या. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की तुम्ही कोण, तुम्ही जे आम्ही करू ते तुम्हाला मान्य होईल, आम्ही सांगू ते तुम्ही मान्य करा. याच पद्धतीचं धोरण जर समजा पुढे राबवायचं असेल, असंच होणार, याच्या पलीकडे काही नाही होणार. असेच फक्त तुम्ही आरडाओरडा करत बसणार, आयत्या वेळेला काहीतरी तुमच्यासमोर काहीतरी टाकले जाणार चार तुकडे आणि तुम्ही समाधानाने गप्प बसणार. तुम्हाला जर समजा स्वाभिमानाने उभं राहायचं असेल, जगायचं असेल, तर पहिला तो स्वाभिमानी मणका जो आहे ना तो तंदुरुस्त करून घ्या. म्हणजे जे वाटेल ते येतात आणि वाटेल त्या गोष्टी लादतायत ना, अशा गोष्टी होणार नाहीत. काय परिस्थिती आज मुंबईची परिस्थिती बघा तुम्ही, कुठपर्यंत मुंबई पसरली आहे, कशी पसरली आहे, काय पसरली आहे. जाऊन त्या पुण्यामध्ये बघा, पुण्यामध्ये तर 5-5 पुणे आहेत, वेगवेगळं पुणे आहे वेगवेगळ्या ठिकाणी, माहितीच नाही. येत आहेत लोक, राहत आहेत लोक, कुठे जात आहेत, काही करतायत. आज इथे हा वरळीचा भाग देखील मी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून घेतलं. डेव्हलपमेंट प्लॅन होतो आपल्याकडे, पण टाउन प्लॅनिंग होत नाही. की आज इथे माणसं किती येणार राहायला, इथे ज्या इतर इमारती ज्या उभ्या राहणार त्याच्यामध्ये किती लोकसंख्या वाढणार, त्या लोकसंख्येनुसार रस्ते आहेत का आपल्याकडे? एवढी मोठी जर समजा टाउनशिप जर समजा उभी राहत असेल तर तिकडे शाळा मुलांसाठी येणार आहेत का, कॉलेजेस मुलांसाठी येणार आहेत का, हॉस्पिटल्स येणार आहेत का, चांगले डॉक्टर्स येणार आहेत का, चांगली मार्केट्स येणार आहेत का, चांगली थिएटर्स येणार आहेत का, मराठी नाटकासाठीचे थिएटर्स येणार आहेत काय, कसला विचार काय दिसतोय का काही? कारण आम्ही विचारत नाही, आम्ही फक्त कशाला अडकलोय, आमचे 300चे 200 करा, 400 करा, 400चे 250 करा, आम्ही फक्त स्क्वेअर फुटामध्ये अडकलोय. राहायला आल्यानंतर जगायचं कसं याचा कधी प्रश्न विचारलेत का त्यांना? हे कधी आम्ही प्रश्नच विचारत नाही. आणि कुठच्या बिल्डरला ती अपेक्षा पण नसते की ह्यांनी तुम्ही प्रश्न विचारावेत म्हणून, का तो त्याचा कोण जो काय मलिदा असतो तो घेऊन जाणार, मोकळा होणार, तुम्ही मरा. आम्हीच प्रश्न विचारत नाही होत. तुमची स्वतःची हक्काची जमीन तुम्ही देत असताना समोरच्याला डेव्हलप करायला तुम्ही प्रश्न विचारत नाही आहात. सुरुवातीला येऊन गोड गोड बोलून जातात, त्यातले काही अर्धे बाकीचे इतर ठिकाणी जातात, अर्धे या ठिकाणी जातात.
आणि हेच त्या लोकांना हवं असतं. हे बिल्डर सारख्या नावाच्या ज्या काही अवलादी असतात ना, त्यांना हेच हवं असतं. जेवढी तुमच्यात फूट पडेल तेवढी त्यांना अपेक्षितच असते. आणि त्याच्यामध्ये मग काय राजकारणी तर आहेतच बसलेले सगळेजण. तुम्ही स्वतः एकत्र राहणं गरजेचं आहे, तुम्ही स्वतः एकत्र विचार करणं गरजेचं आहे आणि एकत्र विचार करून एकमुखाने त्यांच्या समोर बोलणं गरजेचं आहे. तर तुमच्या हाताला काहीतरी गोष्टी लागतील. अनेकदा बोलले, परत एकदा बोलतो. एक साधं एक आपण thane जिल्हा म्हणून घेतला, thane जिल्हा, या एका thane जिल्ह्यामध्ये जगाच्या पाठीवर तुम्हाला असा जिल्हा मिळणार नाही, या देशात तर नाहीच नाही. साधारणपणे आपण एक पकडूया की एक ग्रामपंचायत असते, ग्रामपंचायतीची अजून काय होते पुढे, काय होतं ग्रामपंचायतीचं पुढे? नगरपंचायत, जिल्हा परिषदा, नगरपालिका, मग महानगरपालिका. ह्या ज्या स्टेप्स आहेत ह्या कशातनं ठरतात? या लोकसंख्येतनं ठरतात. जशी जशी लोकसंख्या वाढायला लागते तशी ती काय ग्रामपंचायतीची काय काय अजून काहीतरी जिल्हा परिषद होते, जिल्हा परिषद अजून काहीतरी नगरपालिका होते, नगरपालिका. आज मुंबई महानगरपालिका, मुंबई शहरामध्ये महानगरपालिका किती? एक. पुणे शहरामध्ये महानगरपालिका, जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यात महानगरपालिका किती? 2. सर्व जिल्ह्यांमध्ये जर समजा तुम्ही महानगरपालिका काढल्या महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या, तर 1 किंवा 2. thane हा एकमेव जिल्हा आहे, जिल्ह्यात 8 महानगरपालिका आहेत. तीच टाळी एकदा आपण गालावर वाजून घेऊ. 8 महानगरपालिका. thane जिल्ह्यातल्या लोकांनी लोकसंख्या वाढवली नाही. तुम्ही जर सेन्सेक्स पाहिला, त्या सगळ्या गोष्टी जर नीट पाहिल्या तर तुमच्या असं गोष्ट लक्षात येईल की बाहेरच्या राज्यांमध्ये येणाऱ्या लोकांची सर्वाधिक लोकसंख्या ही thane जिल्ह्यात उतरली जाते, मग ती मुंबईमध्ये येते, मग ती पुण्यामध्ये जाते, पण पहिली येते ती thane जिल्ह्यामध्ये येते. कुठून आणणार आहात सुविधा? या सगळ्या शहरांमध्ये हे सगळे पैसे खर्च होत आहेत. इथला माणूस सुखी झाल्यानंतर जर बाहेरचा माणूस आला तर समजून घेऊ आम्ही, सांभाळून घेऊ आम्ही. पण इथला माणूस पहिल्यांदा बेघर होतोय आणि बाहेरच्यांना पण आम्ही कडेवरती घ्यायचं, हे कसं शक्य होईल?
आणि मग त्याच्यामध्ये कशा आहेत, त्याच्यामध्ये मग सगळ्या ह्या सगळ्या निवडणुका आणि राजकारण आणि सगळं घुसल्यानंतर कोणाचं त्या गोष्टींकडे लक्षच नाही. मूळ विषयापासून तुम्हाला दुसरीकडे न्यायचं एवढा फक्त राजकारणाचा उद्योग सुरू आहे. आपल्या बदलापूरला एक बलात्काराचं, लहान मुलीवरचं बलात्काराचं प्रकरण झालं, आपल्याच लोकांनी बाहेर काढलं ते, नाही तर बाहेरच नसतं आलं. मग लगेच सगळेजण सुरू झाले या सरकारवरती टीका करण्यासाठी आणि ह्याच्यावरती की कसा बलात्कार कसे काय होतं. अहो दरवर्षी गेले अनेक वर्ष सुरू आहे, दरवर्षी या महाराष्ट्रामध्ये साधारणपणे बलात्काराचं प्रमाण दरवर्षी 3-3 ते 4-4 हजार आहे. एक काय घेऊन बसलाय तुम्ही? आणि हा गव्हर्नमेंटचा आकडा सांगतोय मी, सरकारी आकडा सांगतोय मी. त्या दिवशी नागपूरच्या पत्रकार परिषदेमध्ये मी वाचून दाखवले ते आकडे सगळे. मग लगेच त्याच्यावर इलाज कोणी शोधायला तयार नाहीये. यांच्या सरकारमध्ये झालं की हे बोंब मारायला तयार, यांच्या सरकारमध्ये झालं की हे बोंब मारायला तयार. बलात्कार कसे थांबणार ते कसं कळणार आम्हाला? शाळांच्या विश्वासावरती लहान लहान मुली पाठवायच्या आणि त्यांच्या नशिबी हे येणार. बरं, त्यांनाही कोणत्या प्रकारचं शासन नाही, त्यांनाही कोणत्या प्रकारची शिक्षा नाही, माहिती नाही. याचं कारण तुम्हाला फक्त भरकटवत राहायचं, भरकटवत. निवडणुकीच्या तोंडावरती येऊन वारेमाप काहीतरी वाटेल ते गोष्ट बोलायची, निघून जायचं. तुम्ही मतदान करून मोकळे होता, झालं. 5 वर्षानंतर 5 वर्ष तर गेली. आत्ताही येतील, आत्ताही येतील तुमच्याकडे. ठेवलेलं आहे, एकदा बघून घ्या, तुमच्या संकल्पना सांगा, तुमच्या कल्पना द्या. पण उद्या ज्या वेळेला परत बाहेरचे लोक येऊन ज्यावेळेला वरळीचं मातेरं होईल ना, त्यावेळेला त्याच्यानंतर पश्चातापाचा हात एवढंच फक्त कपाळावर मारा. दुसऱ्यांच्या हातामध्ये या सगळ्या गोष्टी द्यायच्या, बाकीचे सगळे निघून जातील, कोणी तुम्हाला तोंड दाखवणार नाहीयेत, कोणी हाताला पण लागणार नाहीयेत. पण आम्ही सदैव तुमच्या बरोबर आहोत. हा भाग चांगला व्हावा. आज वरळीच्या या सर्व समस्या लवकरात लवकर सुटोत, त्याच्यासाठी आमच्याकडनं जे काही प्रयत्न करण्यासारखे असतील एवढे प्रयत्न 100% आमच्याकडनं होणार म्हणून तुम्ही लक्षात ठेवा.
हे तुमच्याशी raj ठाकरे बोलतोय, दुसरा तिसरा कोणी माणूस बोलत नाहीये. जे माझ्याकडनं होणं शक्य आहे तेवढं आहे म्हणून समजा, आणि हे होत असतील तर मला गृहीतही धरा, एवढं मी आपल्याला सर्वांना सांगतो. आपणा सर्वांची रजा घेतो. आणि आज इथे जे काही वरळीचं काय प्रदर्शन इथे जे भरवलेलं आहे, आपल्या सूचना दिल्याशिवाय इथून कृपा करून जाऊ नका. आपल्या सूचना महत्त्वाच्या आहेत, त्या सूचना दिल्यानंतरच आपण बाहेर जावं, एवढीच फक्त आपणा सर्वांना विनंती करतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.